माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी लागेल तेव्हा माळशिरसला पाणी दिल्याने तेच खासदार होतील असा विश्वास व्यक्त करून माण खटाव माळशिरसपेक्षा श्रीमंत असल्याचे मत येळूच्या उद्धव निंबाळकर यांनी व्यक्त केले आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून.
सर्व सन्माननीय आणि स्वाभिमानी नेते मंडळी आणि स्वाभिमानी जनता, माझं नाव माहीत नसेल, मी उद्धव निंबाळकर येळीव. फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती मी असतोय. मला फार फक्त लिहिता येतं, मला काय बोलता येत नाही स्टेजवर. तरी पण जी काल एकोणीस तारखेला जी घटना घडली, सुभाष अण्णांनी जी क्रांतीची चळवळ वर उभी केली ती चाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्षानंतर संपली एकोणीस एप्रिल. तो माळशिरसच्या राजकारणातला एक काळा दिवस आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसानं चाळीस वर्ष कष्ट केलं आणि ते जे स्वप्न बघितलं होतं मी, हे स्वप्न माझ्याकरता नाही बघितलं, पुढच्या पिढी करता, परंतु हे स्वप्न पूर्णपणे धुळीस मिळालं, काहीही फायदा झाला नाही. ज्यांना विरोध केला त्यांच्याच पंक्तीला जाऊन परत ते बसले. मग आपण कुठं बसायचं हे आपण ठरवायचं. आपण विरोध का केला? विरोध करायला काहीतरी कारण होती, ते आपण सर्व विसरलो. फक्त आपलं पोट भरण्यासाठी जर पक्ष वापरायचा किंवा संघटना वापरायची असेल तर इथं एकत्र येऊन काय फायदा होणार नाही. कोण निंबाळकर उमेदवार आहे ते कोण बघायचा ही काय संबंध येत नाही. कशासाठी राजकारण करायचे? स्वतःचं पोट भरण्यासाठी राजकारण करू नका, हा माझा सल्ला आहे तुम्हाला. पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माळशिरस तालुक्यातील सत्ता फक्त एका ठिकाणी आहे, तरीही माळशिरस बारामती लागू होऊ शकला नाही. याचे कारण काय? तुम्हाला कायम गुलामगिरी ठेवायचंय. आज बारामतीची औद्योगिक जी प्रगती झाली ती माळशिरसची का होऊ शकेल नाही? मी लहान असताना या तालुक्यात कितीतरी कितीतरी सहकारी संस्था होत्या, कुठं गेल्या? तिथल्या कामगारांचं काय झालं? आणि नवीन तरुण शिकलेले आहेत त्यांचं काय? हे प्रत्येक पार्टी, पक्ष, संघटना ही काहीतरी विजन असते. बाबा मला ह्याच्याकरता करायचे. माझ्या शेजारचे देव पडले चोवीस तास शेतकऱ्यांचा जिथं प्रश्न आहे, मी शेतकरी संघटनेचा नाही, भाजपचा नाही, कुठल्या कुठल्याच पक्षाला माणूस, पण जिथं ज्या ज्या अन्याय होतो मी माझ्या तालुक्याचा मी विषय घेत नाही, चार पाच गावात सर्वात पुढं. पण विरोध कायम अकलूजकरांना, अकलूजकरांना विरोध करत असताना इतकी मोठी चूक केली की एकोणीस एप्रिलला सगळं वाया गेलं. आयुष्यात आता माझं वय चोपन्न वर्ष आहे, इथून पुढे मी काय करू शकत नाही.
माणसाची उमेद संपते तिथं. चाळीस वर्ष आपण एक संघटना वाढवायला, एक चळवळ वाढवायला आपण प्रयत्न करतोय आणि ती अचानक संपते. बस संपते म्हणजे कसं, किती होता द्यायचं हो शिकडे की तिकडे, हे पुन्हा तुम्हाला आम्हाला कळू दिलं नाही. पूर्ण माढा मतदारसंघ तुमची वाट बघत आहे, तुम्ही काय करणार आहे आणि तुमच्या निर्णयावर सगळं जे ठरलेलं होतं. पण हा समज कुणीही इथं करून घेऊ नये की त्यांच्या निर्णयावर माढ्याला गणित हे शक्य नाही. इथं दोनशे तीनशे कार्यकर्ते असू द्या, माझं एकच सांगणं आहे, उमेदवार निंबाळकर आहे, मी निंबाळकर आहे, पण निंबाळकराची बाजू इथं हा विषय अजिबात नाही. चळवळ टिकली पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून माझी आणि रणजित निंबाळकरांची ओळख आहे, त्याच्या अगोदर माझी ओळख नव्हती. मी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला शिवाय देणारा माणूस. लबाड बोलत नाही, तिकडे जाणार आहे का? खरंय का? खरंय का नाही? तू चळवळीचा जन्म झाला भाजपमधनं. अण्णांच्या नंतर राजकारण फिरत फिरत चेअरमनच्या पाठीमागे तालुक्यातलं जिथं बहुमत ते तिकडे मी गेलो. पण माझं स्वप्न, माझं म्हणण्यापेक्षा एक लाख सहा हजार लोकांचं स्वप्न भंग झालं, काही फायदा झाला नाही. ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत माझ्या येलू मायनरच्या कॅनाला फक्त मी पाणी आणले, दुसरं काही काम केलं नाही. माझी ताकद नाही, मला काय करायचं? खरं सांगतोय, शेतकऱ्याला पाणी, रणजित सिंह निंबाळकरांना फोन केला, मला आज पाणी पाहिजे, आजच पाणी दिलेलं आहे. रातच्या दोन वाजता पाणी आणलेला, रावसाहेबाला उठून. ही ताकद कधी निर्माण होते की जो माणूस आपलं ठामपणे काम करतो हे जेव्हा मला माहित पडतं म्हणून मी तुम्हाला सांगतो. बर, रणजित निंबाळकरच्या नावानं खरं कोणाच्या माणसाला मी सांगतो, अडीच वर्ष तीन वर्षे कोरोना काळात गेली, ही दुनिया मान्य करेल. राहिली किती वर्ष? दोन वर्ष. हा, पंच्याहत्तर वर्षात तुम्ही बावीस गावात पाणी आणू शकला नाही, त्यानं दोन वर्षात आणली. मग निंबाळकर वाईट कसा म्हणताय तुम्हाला सांगा? हा, कसा नाही निंबाळकरला वाईट म्हणा? मी त्या निंबाळकरला मागच्या वेळेस मग दिलं होतं वापरून, अजून वापरून मध्ये येणार आहे आणि तुम्ही द्यावं म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे. ज्या माणसाला पाच वर्षातनं काम करण्याची फक्त दोन वर्ष संधी मिळाली, आणि पहिल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या टॉप टेन मध्ये खासदार त्यांची नोंद झाली. हे लोक त्यांचे टिंगल टिवाळे का त्यांची करू द्या, त्याला उत्तर मी देतोय. पंच्याहत्तर वर्षे सत्ता तुमच्याकडे आहे. आज ह्या माळशिरसचा मॉरिशस व्हायला पाहिजे होता. कुठं गेला मॉरिशस? विकास कुठे गेला? त्या तालुक्यात विकास सापडत नाही. खाली जावा पंढरपूर, बाजूला जावा बारामती, पलीकडे जावा इंदापूर, आणि इथून पुढं आता उद्यापासून तुम्ही माण खटावमध्ये जावा, शंभर टक्के माळशिरसपेक्षा माण खटाव अतिशय आपल्यापेक्षा श्रीमंत आहे. आपण गरिबीत राहिलो राहिलो नाही, आपल्याला ठेवलं गेलं आणि आता डबल गेलो अजून परत आपण. आता ही पैर उरकत नाही. मला पूर्ण बोलायचं, मी चाळीस वर्ष आयुष्यातलं वाया घालवलं. मला बोलायचंच आहे, पाच मिनिटं नाही, मला बोलायचं आहे. तुम्ही कुणी नाही बोलत तर पण मला भाषा बोलायचं, मी ओपन बोलणार माणूस आहे. उद्धव निंबाळकर ही व्यक्ती पूर्ण माढा मतदारसंघात माझ्या पत्रकारांना मी सांगतो, ह्याच्या अगोदर व्हॉट्सअपवर, फेसबुकवर मी पुन्हा आपण आपल्या स्वतःच्या मनाला आणि जनतेसाठी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.